नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कुरूहिन शेट्टी कोष्टी समाजाच्या वतीने श्री शिवशंकर शिवाचार्य महास्वामींचे मोठ्या उत्साहात स्वागत. इचलकरंजी येथील श्रीमद वीरशैव कुरूहिन शेट्टी कोष्टी समाजाचे जगद्गुरू पीठाधीश श्री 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 1008 श्री जगद्गुरू श्री शिवशंकर शिवाचार्य महास्वामीजी, निळकंठ मठ, हुबळी यांचे मंगळवारी 16 जानेवारी रोजी इचलकरंजी गांधी पुतळा येथे आगमन झाले होते. यावेळी कुरूहिन शेट्टी कोष्टी समाजाच्या वतीने महास्वामींचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. आदरणीय श्री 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 1008 महास्वामींचा पट्टाभिषेक झाल्यानंतर प्रथमच महाराष्ट्र दौरा करत आहेत. त्या निमित्ताने ते इचलकरंजीत आले होते. गांधी पुतळा येथून महास्वामींची सहवाद्य रथ शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रा ही गांधी पुतळा मार्गे कुरूहिन शेट्टी भवनपर्यंत काढण्यात आली. यावेळी या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. ही शोभायात्रा कुरूहिन शेट्टी भवनमध्ये आल्यानंतर श्री नीलकंठेश्वर दर्शन व श्री बसवेश्वर महाराज यांचे प्रतिमा पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर चंद्रकांत शिवलिंग पांढरे यांच्या हस्ते महास्वामींचे पाद्यपूजन करण्यात आले. पाद्यपूजन झाल्यानंतर महास्वामींचे प्रवचन झाले. त्यानंतर महास्वामींचा दर्शन सोहळा पार पडला. त्यानंतर उपस्थित सर्व समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी अशोक देगावकर, जगदीश कोष्टी, राजेंद्र कोष्टी, शिवाजी कोष्टी, सुनील कोष्टी, सतीश कोष्टी, बसवराज विजयनगर, मधुकर पांढरे, संजय बिडकर, अशोक देगावकर, सूर्यकांत रुकडे, आनंद बिडकर, प्रशांत भिलवडे, चंद्रकांत कोष्टी, श्याम पांढरे, चंद्रकांत अतिगडद, महेश देगावकर, शीतल बिडकर आदींसह समस्त कुरूहिन शेट्टी कोष्टी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.